मी तुम्हाला जस्ट एकदा परत ब्रीफ करतो की आपण काय बोलतो. आपण टेंडरिंग अँड रेट ॲनालिसिसच्या दुसऱ्या सेगमेंटमध्ये आलेलो आहोत, ज्याचं नाव आहे रेट ॲनालिसिस. रेट ॲनालिसिसच्या इंट्रोडक्शनमध्ये मी तुम्हाला
हँडरायटिंग अपनी मत देखो मेरे.
आम्ही गोळीचा रंग बघत नाही, इफेक्ट बघतो.
मार्केट सर्व्हे, मार्केट
ते काय आहे?
अक्षर बघायचं नाही, समजलं झालं.
ॲनालिसिस बद्दल एक टिप
डॉक्टर लोकांचे अक्षर चांगले असतात हे कल्पनाच म्हणजे पसंत नाही.
नाही नाही माझं हँडरायटिंग चांगलं आहे, पण ते काय, मला सगळं वाचायची सवय आहे ना, तर माझा मेंदू वाचताना अमुक अमुक अक्षरं स्किप करतो स्पीडमध्ये.
टिप्स देतोय. त्या टिप्समधला साठी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो आहे. त्या व्हिडिओमधला पहिला पॉईंट आर एम सी चे रेट्स घेऊन ठेवा असं मी सांगितलं तुम्हाला इंग्लिशमध्ये. मग त्यासाठी त्याच्या सपोर्टसाठी मी तुम्हाला आर एम सीचं प्रत्यक्षात घेतलेलं कोटेशन एक दाखवतो आहे.
मला जे लक्षात ठेवायचं असेल तर मी असं खराब अक्षरामध्ये लिहितो, म्हणजे लिहिताना तर काय हळूहळू वाचलं जातं, मग लक्षात राहतं.
ते कोटेशन माझ्या एका स्टुडंटनेच दिलेलं आहे, त्यामुळे ते कमर्शियली <clears throat> आणि ते त्यांनी मला दिलेलं नाही quotation. If you have seen, ते सुखवानी बिल्डर्सला त्यांनी दिलेलं ॲक्च्युअल कोटेशनचीच कॉपी त्यांनी आपल्याला दिलेली आहे. वर्षभर जुनं आहे. सो तुम्ही जेव्हा बरं एक अजून मुद्दा हा लक्षात ठेवा की टेंडरिंगसाठी तुमचं हे जे डेटा कॅप्चरिंग आहे, डेटा ॲनालिसिस आहे, हे कंटिन्युअस बेसिसवरती व्हायला पाहिजे.
नाही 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 काही नाही.
हा लाईट लावायची गरज नाही.
कंटिन्युअस बेसिसचा अर्थ काय आहे की आग लागल्यावर कुवा खोदण्यात अर्थ नाही आहे. तुम्हाला माहिती आहे तुम्ही टेंडरिंगच्या क्षेत्रामध्ये प्रवेश करत आहात, मग यासाठी तुमची इन्फॉर्मेशन अप टू डेट पाहिजे. तुम्हाला माहिती आहे की या सगळ्या गोष्टी कंटिन्युअसली लागणाऱ्या आहेत. सिमेंट लागतं, सँड लागतं, ॲग्रिगेट लागते, बाइंडिंग वायर लागतं, रिइन्फोर्समेंट लागतं, रेडीमिक्स कॉन्क्रीट लागतं, ब्रिक्स लागतात, ए सी ब्लॉक लागतात, टाईल्स लागतात. या कंटिन्युअसली लागणाऱ्या प्रत्येक प्रोजेक्टवर लागणाऱ्या आयटम्स आहेत, हे माहिती आहे आपल्याला. मग टेंडर विकत घेतल्यानंतर बाजारात फिरायचं not necessary. So आपल्याकडे व्हॅलिड रेट्स असायला पाहिजे. आणि रेट्स कसे येतील? सो रेग्युलर तुम्ही मार्केटच्या टचमध्ये असाल तेव्हा ते रेट्स येतील. तर आर एम सीचं कोटेशन तुम्हाला दाखवताना आपण सगळ्यात आधी काय बघितलं की विविध ग्रेड्स म्हणजे एम टेनपासून एम फोर्टीपर्यंतच्या ग्रेड्सचे रेट्स त्यामध्ये त्यांनी दिलेले आहेत. प्लस एम दहा आणि एम पंधरा वगळून एम ट्वेंटीपासून एम फोर्टीपर्यंतचे पंपिंग रेट्स त्यांनी दिलेले आहेत, two hundred rupees per cubic metre. मग त्याच्या पुढे जाऊन आपण आता टर्म्स अँड कंडिशन्स त्यांच्या बघत आहोत. त्यामध्ये सगळ्यात पहिली कंडिशन त्यांनी सांगितली की ॲडव्हान्स तुम्हाला पन्नास टक्के आधी द्यावा लागेल ऑर्डर देताना आणि पन्नास टक्के डिलिव्हरी नंतर द्यावं लागेल. दुसरं त्यांनी सांगितलं की चाळीस क्युबिक मीटर पर डे जर असेल तर त्याला दोनशे रुपये पर क्युबिक मीटर असा चार्ज ते लावतील. पण जर चाळीसपेक्षा कमी असेल क्वांटिटी कॉन्क्रीटची तर आपल्याला बारा हजार रुपये एक्स्ट्रा द्यावे लागणार आहेत. कशासाठी? पंपिंगसाठी. मग त्यासाठी मी तुम्हाला कॉन्क्रीटच्या दोन व्हेरायटीज सांगितल्या, एक डम्पेबल कॉन्क्रीट, एक पंपेबल कॉन्क्रीट. डम्पेबल कॉन्क्रीट म्हणजे ट्रान्झिट मिक्सर आल्यानंतर आपण ट्रॉलीजमध्ये माल घेतो आणि तिथून डायरेक्टली आपण पोर करतो. आणि पंपेबल कॉन्क्रीट ज्याचा स्लंप दीडशे ते एकशे ऐंशी दोनशेपर्यंत ठेवतो आणि त्या त्याला आपण फ्लोअरवरती पंप करतो. मग तिथूनच दुसरा शब्द येतो स्लंप. स्लंप काय आहे? It is a method of measuring the flow किंवा वर्केबिलिटी ऑफ कॉन्क्रीट. आलं लक्षात? सो मित्रांनो, तिथून मग पुढे आपण त्यांच्या इतर कंडिशन्स बघितल्या की डी डी द्यावं लागेल, चेक द्यावा लागेल. मग त्याच्या समर्थनार्थ मी तुम्हाला पुढचं एक पुस्ती जोडली की हळूहळू तुम्ही वेंडर्स
डॉक्टर काय म्हणाले?
त्यांनी गोळ्या दिल्या, ओ आर एस दिलं आणि त्या गोळ्या घ्या.
बरोबर आपले रिलेशन्स इम्प्रूव्ह करा, वाढवा, तुमची क्रेडिबिलिटी वाढवा. क्रेडिबिलिटी म्हणजे काय की समजा रोहितनी एका आर एम सी प्लांटकडनं माल घेतला, पन्नास टक्के दिला समजा त्याने, पण उरलेले पन्नास टक्के जे आहेत
उलटी झाली तर ते चोकायची एक गोळी दिली दोन, आणि केळी खावा, दही खावा, श शाळं लिक्विड जेवढं जाईल तेवढं माणसं. बी पी सत्तर एकशे दहा आहे.
ठीक आहे.
ते म्हणले थोडंसं कमी आहे पण ते होऊन जाईल, त्याच्यापेक्षा कमी आलं तर सलाईन लावावं लागेल.
ते पन्नास टक्के ज्या दिवशी तुम्ही ॲग्री केलं असेल की आम्ही कॉन्क्रीट एक तारखेला मिळाला तर आम्ही आठ
तर तसं करू नका, केळी खावा म्हणून सांगितलं. केळी चालेल?
कोटेशन सोडियम येईल ना माझं.
तारखेला पेमेंट करू,
हां, केळी दोन तीन केळी खावा.
आठ सात दिवसांनी पेमेंट करू, तर त्या तुमच्या शब्दाला तुम्ही जागा.
पप्पा कुठे केळं खायचं नाही आता, उद्या खायचं. मी म्हणलं डॉक्टरने सांगितलं, आपल्यापेक्षा डॉक्टर शहाणा आहे ना.
नाही खायचं केळ आता.
मी म्हणून ते सांगितलं, मॅडमनी सांगितलं केळं खायचं नाही.
हे फक्त आर एम सी प्लांट बरोबर नाही, सगळ्याच सप्लायर बरोबर ही एकच तुमची
त्यांनी सांगितलं दोन तीन केळी खावा, म्हणजे एक तरी खा.
नाही, दोन केळी खायला दिली.
पॉलिसी असायला पाहिजे, पेमेंट
हां,
बीपी कमी आहे ना?
इन टाइम.
कमी आहे.
त्याचं काय ऐकायचं? त्याला तु, तुला म्हणावं, तुला विचारलंय का
तेच हां.
त्याचं कारण आहे, त्याचा कमर्शियल बेनिफिट आहे.
आम्ही? मग मग ते तुमचे लिमिटेशन्स आहेत म्हणून मी असतं सांगितलं, तुला विचारलंय कोणी?
कमर्शियल बेनिफिट काय आहे?
मग शहाणपणा करतो मोठा.
पहिला बेनिफिट तर आहे तुमचं गुडविल डेव्हलप होईल ॲज ए क्लायंट, तुमचं नाव चांगलं होईल ॲज ए क्लायंट.
चला इकडे.
नाव चांगल्याने काय होईल की तुम्ही अर्ध्या रात्री जरी फोन केला तरी तो तासभरात तुम्हाला कॉन्क्रीट सप्लाय करेल, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, अडचणीच्या वेळेला धावून येईल. तिसरी गोष्ट, तुम्ही जर तुमचा पेमेंट टर्म्सप्रमाणे तुम्ही पेमेंट करत गेले, मला माहिती आहे की वर्किंग कॅपिटलचे बऱ्याच वेळेला इश्यू येतात, आणि बऱ्याच वेळेला आपल्या पेमेंटचे प्रॉमिसेस आपण फुलफिल करू शकत नाही. मग त्यावेळेला ॲटलिस्ट हे एक्सपेक्टेड आहे की जर तुम्ही सात तारखेला पेमेंटचं प्रॉमिस केलेलं असेल आणि सात तारखेला तुम्ही देऊ शकत नाही, हे तुम्हाला दोन दिवस आधी तर कळायलाच पाहिजे. Otherwise you are not managing your business. मग मी म्हणतो तुम्ही पाच तारखेला त्याला फोन करून सांगा, that is that is your courtesy demands, की बाबा रे, सात तारखेला तुला प्रॉमिस केलं होतं, पण या अडचणीमुळे सात तारखेला काही तुला चेक देता येणार नाही, मी तुला त्याच्या सात दिवसानंतर पेमेंट करीन. आणि मग सात दिवस सांगून तुम्ही भलेही तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी पेमेंट करा, पण latest by next seven days you must release his payments anyhow. That is called trustworthiness. हा पॉईंट मी वारंवार एम्फेसिस करतो मित्रांनो. Your relations must be mutually beneficial. हा थोडा माझ्या विषयापेक्षा अलग आहे. तुम्ही म्हणाले काय पुराण लावलं आहे, पण हा रेट ॲनालिसिसचा एक हिस्सा आहे की तुम्ही किती कॉम्पिटेटिव्ह रेट्स मार्केटकडनं घेऊ शकता. पुढची महत्त्वाची कंडिशन त्यांनी काय सांगितली आहे? Vehicle should not be retained for more than one and half hour from the time it reaches your site. बरोबर आहे यार, ते ट्रान्झिट मिक्सर जितक्या वेळ कामात राहील तेवढ्या वेळातच उपयोगी राहील ना. मग तुमच्या साईटवरती आल्यानंतर तुम्ही दीड तासपर्यंत जर माल घेऊ शकले नाही, मग तुमचं प्लॅनिंग काय आहे? That means you are not ready. तुमचं रिन्फोर्समेंट चेकिंग राहिलेलं आहे, तुमचं फॉर्मवर्क राहिलेलं आहे, तुमचे कॉन्ड्युट्स तुम्ही ले केलेले नाही, बारीक बारीक गॅप्स अजूनही आहेत, असे काहीतरी छोटे छोटे कामं राहिले आहेत, म्हणून तुम्ही ते कॉन्क्रीट ॲक्सेप्ट करत नाही आहे. सो दीड तास त्यांनी दिलेलं आहे तुम्हाला की ट्रान्झिट मिक्सर येऊन खाली उभं आहे, त्या दीड तासाच्या आत तुम्हाला माल अलाव करायला पाहिजे पंप करायला. I think this is a very reasonable thing. आणि पुढे ते म्हणतात आहे की मग त्याच्या पुढे तुम्हाला अडीचशे रुपये चार्ज होईल, which I think is quite reasonable. मग पुढे काय म्हणतात ते कवी? Our responsibility is to send R M C to your site. Pouring of material will be as per your requirement. बरोबर आहे. तुम्ही जर सांगितलं आधी पेरिफेरियल बीम्स कास्ट करा, मग संक पोर्शन कास्ट करा, मग स्लॅब कास्ट करा, त्याच ऑर्डरनी जायला पाहिजे. ते म्हणाले त्यात आम्हाला काही अडचण नाही आहे, तुम्ही म्हणा तसं आम्ही कास्ट करू. पण पुढे काय सांगतात ते? We are not responsible for any injury or loss to any human life and any damages to equipment etcetera, which also is quite logical and reasonable. Safety requirement आपल्याच आहेत, त्याचं पालन आपण करायला पाहिजे आणि करवून घ्यायला पाहिजे.
पुढचा पॉईंट पण जेन्युइन आहे. The shuttering should be proper to withstand pumping pressure. Yes, naturally pumping pressure एक शब्द इथे त्यांनी लिहायला अजून पाहिजे होता, पंपिंग व्हायब्रेशन्स म्हणायला पाहिजे. का? कारण तुम्हाला माहिती आहे की एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे पन्नास एम एम डायमीटरचं पाईपलाईन समजा सातव्या मजल्यावर कास्टिंग आहे तर पूर्ण खालपासून स्कॅफोल्डिंगच्या सहारे ते वरपर्यंत जाईल. मग त्यानंतर स्लॅबवरती पण आपल्याला तो पाईप ले करावा लागतो. मी उद्या तुम्हाला या सगळ्यांचे व्हिडिओज दाखवतो मध्ये वेळ काढून, डोंट वरी. आणि मग त्याला स्टँड्स असतात, त्या स्टँडवरनं तो पाईप रन होतो. पण त्याच्या पुढचं महत्त्वाचं काय महत्त्वाचं आहे त्याच्या पुढचं त्याच्या महत्त्वाचं हे आहे मित्रांनो की त्या पाईप्समध्ये जर्क्स आणि व्हायब्रेशन्स असे येतात. जसं तुम्ही सापाची चलनवलन बघितली असेल, साप कसा असा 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 गतीने जातो, तसं त्याच्यामधून ते कॉन्क्रीट फ्लो होताना त्यामध्ये अशा खटखट खटखट अशा जर्क्स येतात. मग आपलं स्कॅफोल्डिंग, स्टेजिंग, प्लेट्स हे सगळे स्ट्रॉंग असायला पाहिजे ह्याप्रमाणे स्ट्रेसेस घ्यायला. So that is your skill as a contractor. म्हणजेच तुमचा कार्पेंटर, तुमचा फिटर, तुमचा शटरिंगचा कॉन्ट्रॅक्टर यांना माहिती असायला पाहिजे की त्याच्यावरती आपण अशा प्रकारचं कॉन्क्रीट पाईप लाईन रन करणार आहोत. ओके, पुढे काय म्हणतात ते? Company is not responsible for any blemishes in concrete. Blemish म्हणजे काय? जे वरती खाचा खोचा, हेअर क्रॅक्स कॉन्क्रीटवर डेव्हलप होतात, like shrinkage cracks, honeycombs, settlement cracks etcetera appearing due to faulty formwork, bad workmanship, insufficient curing, et cetera, due to substandard material and non-material practice. अगदी बरोबर आहे, कारण कॉन्क्रीटमधल्या बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या फॉर्मवर्कमध्ये प्रॉपर सुपरविजन न केल्यामुळे येतात ते. सो अशा कंडिशन्स मी तुम्हाला सगळ्या कंडिशन वाचून दाखवत नाही आहे, आत्तापर्यंत सगळ्या वाचल्या आपण, पण अशा कंडिशन्स वाचायची सवय तुम्हाला असायला पाहिजे.
अशा कंडिशन्स वाचायची सवय जर असेल तर तुम्ही त्यांच्याशी प्रॉपरली निगोसिएट देखील करू शकाल. मग पुढे काय म्हणतात? We will not supply during traffic restriction hours fixed by government. In case you need to supply, you you have to take permission from concerned authority, and in case any fine, penalty is imposed by police, will be charged to your account. हे पण ऑब्वियस आहे ना, कारण ट्रान्झिट मिक्सरला रस्त्यावरनंच यायचं आहे. रस्त्यावर अमुक एका रस्त्यावरती, आता हा पुण्यातला बंडू असल्यामुळे पुण्यातले ट्रॅफिक रेस्ट्रिक्शन जर काही असले की या वेळेला इकडनं एकांगी वाहतूक असेल, यावेळेला वाहतूकच नसेल, हेवी वाहतूक अलाउड नाही आहे, असं कंडिशन असू शकतात. असं जर असलं तर ज्याला ते अलाउ असेल त्याला ते व्हेकल येईल. अदरवाईज त्यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे, पोलिसांचं चॅनल चलान जर झालं तर तो तुम्हाला ठोकेल, तो दंड तुम्हाला भरावा लागेल. You must know this. Okay, agreed. पुढे काय म्हणतात? Once the truck leaves our plant to supply R M C as per your order, you have to take full supply of the order. बरोबर आहे. Any return of R M C will be charged to you, and if you require one cubic meter, two cubic meter or three cubic meter, we cannot send quantity below five cubic meter in one transit mixer. अगदी रिझनेबल आहे. हा काही चहा नाही आहे ना, किंवा हे काही साखरेचं पोतं नाही आहे की पन्नास किलो मागवली त्यापैकी वीस किलोच आम्ही वापरली, तीस किलो ही घ्या परत. तसं नॉर्मली दुकानदार घेणार नाही, ओळखीचं असेल तर घेऊन घेईल. पण हे आर एम सी तुम्ही घेतलं, पूर्ण ट्रान्झिट मिक्सर मागवलं सहा क्युबिक मीटर एम थर्टी फाईव्हचं, आणि तुम्ही म्हणाले की दोनच क्युबिक मीटर होत इथे, बाकी चार घेऊन जा. तो जाऊन काय करेल, घरी टाकेल का? नाही, not possible. He will have to throw it out. So naturally तो चार्ज तुमच्याकडनं घेईल, त्याची जाणीव आपल्याला असायला पाहिजे. दुसरं महत्त्वाचं सांगितलं त्यांनी की तुम्हाला असं छोट्या छोट्या क्वांटिटीत जर हवं असेल, एक क्युबिक मीटर, दोन क्युबिक मीटर, तीन क्युबिक मीटर, तो म्हणाला की एवढं तर आम्ही काही देऊ शकणार नाही. आणि म्हणून तुमच्यापैकी जे म्हणजे तुम्ही सगळे सिव्हिल इंजिनियर आहात, पण तुम्हाला हे माहिती आहे की स्लॅब टाकताना आपल्याला जास्त क्वांटिटी लागते, मग त्यात आपण मल्टिपल ट्रान्झिट मिक्सर मागवू शकतो. पण स्लॅब झाल्यानंतर आपण जे कॉलम्स कास्ट करतो पहिल्या मजल्यापर्यंत युजली आपण आठ आठ फुटाचे कॉलम कास्ट करतो. ते किती कॉलम कास्ट करायचे ते कशावर डिपेंड करेल? शटरिंग क्वांटिटी किती आहे त्याच्यावर डिपेंड करेल. युजली आपण चार कॉलमचा सेट तयार करतो, आठ कॉलमचा सेट तयार करतो, तेवढेच कॉलम. पण चार कॉलम आठ कॉलम जरी म्हटले तरी क्वांटिटी किती असणार? दीड क्युबिक मीटर, दोन क्युबिक मीटर. म्हणून मग अशी छोटी क्वांटिटी जर असेल मग आर एम सी न करता, आर एम सी न घेता आपल्याला साईटवरती तेवढं कॉन्क्रीट छोटा वन वन बॅग मिक्सर लावून आपण तेवढे कॉन्क्रीट कास्ट करून घेतो. ओके, दोन कंडिशन्स पटकन वाचून घेऊ. In case concrete is applied manually to columns etcetera and is retained beyond specified time, as a result of R M C will be charged to you. अगदी बरोबर आहे, हे मी मान्य करतो, कारण कॉलमच्या कास्टिंगला वेळ जास्ती लागतो, एरिया छोटा आहे, व्हॉल्यूम कमी आहे. तुम्ही म्हणाल आमचे हे पन्नास कॉलम आम्ही एकाच आर एम सीमधून कास्ट करू, व्हॉल्यूम वाईज तर ते फिट होत आहे, पण तो ट्रान्झिट मिक्सर पूर्ण दिवसभर लागलेला राहील. So that is logically correct. आणि बाकी मग any dispute is subject to Pune jurisdiction. ठीक आहे, काही हरकत. सो मित्रांनो, आज आपण तो व्हिडिओ बघून तिथून आर एम सी प्लांटमध्ये शिरलो आणि आर एम सी प्लांटच्या विषयावरनं आपण आर एम सीचं प्रत्यक्ष कोटेशन, अर्थात ते जुनं कोटेशन आहे जून दोन हजार वीसचं, ते बघितलं, त्यात रेट देण्याची पद्धत बघितली, त्यांचे टर्म्स अँड कंडिशन्स आपण वाचले. त्याच्यावरनं मी तुम्हाला काही टिप्स, सजेशन्स आज दिल्या आणि मला वाटतं आपण हा टॉपिक आता उद्या परत कंटिन्यू करू when we meet tomorrow. Okay, so तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही सगळे आले, उत्साहाने भाग घेतला. आता उद्या संध्याकाळी साडेसात वाजता आपली परत याच ठिकाणी भेट होणार आहे. Bye bye, see you, take care.